हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना, आता वाढो झालं चांगलं. साडे दहा वाजता आलो बरं का आम्ही घरी.
साडे दहा वाजले.
आहे का तुमच्या दाजींना तर हातरुणात धरलेले जीव कटाळून गेलाय भाऊ बहिणींना लय.
हा, साडे दहा वाजले. कटाळा बाबा बहिणीनं काय सांगायचं, प्रवास लांबचा आहे ना, प्रवास लांबचा आहे, प्रवास लांबचा आहे ना, कसं प्रवास बी होता ना.
त्यात येताना तुम्हाला सांगते पाऊस, लांबचा प्रवास. आणि अशात काय झालं म्हणून तुम्हाला सांगते, सकावल्यावानी रोड पण गावा नाही तर चुकल्यावानीच.
हम्म, झालं.
आम्ही तर दोन बाऱ्या तुम्हाला सांगते चुकलो. राजून पिंकी मोहर चांगले दोन तीन किलोमीटर ते आमच्या मोहर होते आहे का ना हो?
हो,
दोन बाऱ्या. आणि आम्हाला भिगवण रोडमधनं, भिगवण रोडवरनं मधनं जे घुसायचं ते आम्ही घुसलो कुठून, डायरेक्ट थेट पुन्हा रोडच.
बरोबर पुण्यावर.
भिगवणपासनं पाच किलोमीटर आम्ही पुढं आलो. मग ते तरी मी ह्यांना म्हणते की अहो रस्ता चुकल्यावानी आपला वाटतोय म्हणलं, ही पूल कसा काय याय नाही म्हणलं, जे मोठा ब्रिज आहे पूल, ते पूलच याय नाही म्हणलं, अहो आपण कुठेतरी चुकल्यावानी वाटतोय.
गिरी गिरी गिरी.
मग आम्ही तुम्हाला सांगते एक हॉटेलवाल्या मावशी होत्या, त्या मावशींना आम्ही विचारलं, मावशीला आम्ही विचारलं म्हणलं की होय हो मावशी म्हणलं हा रोड कुठं म्हणलं, भिगवण रो भिगवणचा म्हणलं ब्रिज आहे ना मोठा पूल म्हणलं, तो पूल किती लांब आहे म्हणलं, इथून काही दिसा नाहीच. तर ती म्हणलं ती मा ती मला म्हणलं की अगं तायडे म्हणला तुम्ही लय पुढं आलाय म्हणलं, तुम्ही पाच किलोमीटर म्हणलं तुम्ही पुढं आलाय असं त्या मावशी म्हणल्या की म्हणलं बरं. मग तुम्हाला सांगते त्यावर पिंकीचा फोन आला. पिंकीचा फोन आल्यानंतर ना पिंकी मला म्हणली की कुठं आहे तुम्ही, कुठपर्यंत गेलाय? अगं म्हणलं आम्ही पाच किलोमीटर म्हणलं आम्ही पुढं आलोय म्हणलं. तर ते म्हणले अगं बाय. मग ही काय ह्यांनी काय विचार केला, आता मला आम्हाला जी महागारी जी बोलवायची तरी आम्ही दोन किलोमीटर काय कमी गेलतोच परत माघारी आहे का.
हो,
परत हे म्हणले की तुम्ही काय येऊ नका म्हणले, तिथंच थांबा, आता आपण त्याच रोडनं जाऊ. मग पुन्हा पुन्हा रोडवर आहे ना आम्ही तुम्हाला सांगते आलो. मग उशीर लागला आम्हाला यायला. तर आलोय भावा बहिणींनो, अपुराव बसले हो का,
अयो,
अपुराव बसलेले आहे.
काय
आणि हे माहेर
का गो?
बसू द्या, ज्याला दुसरी काढायची दुसरी. माहेरचं चाललंय मेहंदी काढ, मेहंदीचा कोण पडला होता ते म्हणले मेहंदी काढते चाललंय, मेहंदी काढायचं ते बारक्या लेकरांचं काय असतं भाऊ बहिणींनो.
प्रवास लयच केला गाड्या बरं का. आज प्रवास भरपूर झाला.
साधारणपणे आम्ही श्री
त्यात घुसायचं आता.
भिगवण मार्गी आलो ती परत पटारा होता ना, त्याच्यामुळं
होय, लागलं की डोकं.
साधारणपणे आम्ही श्रीगोंद्यामध्ये तुम्हाला सांगते सा साडेसात वाजता आम्ही
परत पाऊस बी त्यात.
तुझ्या डोकं धुवायचंय ना,
पोचलो बरं का. साडेसात वाजता आम्ही पोचलो. साडेसात वाजता पोचल्यानंतर ना मग आधी काय आपलं दाजींना नारळाचं ते म्हणतात की एक जरी नारळ प्यायला का नाही तरी तुम्हाला सांगते एक सलाईनचं हे असं त्याच्यात आहे का नाही अंश.
उठू का जाय जरा.
हम्म.
त्यामुळे एक नारळ घेतलं छपर हे तर काय छपर छंद हे तर काय त्यांना खायला नाही बरं का. बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता एनर्जी ज्यूस द्या, म्हणजे छपरचंदाचं ज्यूस करून द्या. तर बघू आता भाऊ बहिणी दवाखान्यात दाजींना किती दिवस ठेवणार आहे किती दिवस नाही ते काय माहीत नाही बरं का, आपल्याला पण सांगतेली. त्यात तुम्हाला सांगते तुमचं दाजी राहत होतं दाजींपाशी, म्हणजे हे माझं मिस्टर आहेत का नाही ते राहत होतं ती म्हणलं की राहतो राहतो म्हणलं होतं ना, चालतंय म्हणलं काय अडचण नाही.
हा मी जातो तुम्ही.
दाजींना आणली होती पिंकीनं खीर ही आणि पूनमताई बी तिथनं आली होती किती सहा साडेसहा वाजता तिथनं आले होते वाटतं. मग दाजींना काय तिनं नेली होती तसला खिचडी भात करून ती जेवायला घालून आली ती. मग आम्ही बी तिथं गेलो, मग त्यांना खीर ही खाऊ घातली. आणि त्यांनी दुसरं तर नाही खाय, केळं नव्हती ना त्यांना खायची, हां केळं नव्हती खायची, त्यामुळं काय राज
नव्हती वाटतं. ते खीर खाल्ली न, ती बिस्किट खाल्ली न,
बिस्किट खाल्ले दोन. आता काय अशात खाऊ वाटतं का भाऊ बहिणींना, पण जर त्यांना असं खाऊ पिऊ घातलं तरच तुम्हाला सांगते काय होईल.
नारळाचं पाणी
ते टाकं जे आहेत ना टाकं भरून येणार विषय म्हणजे आता स श्रावण महिना बी आहे, श्रावण महिन्याचा विषय काय नाही, दाजी आहे तर माळकरी, माळकरी असल्यामुळं दुसरं काय असं वशात तर काय आपण देऊ शकत नाही त्यांना. मग आता त्यांना जी एनर्जी दूध झालं, परत आता पूनमताई म्हणते खरे खोबरं आणायचं, त्याचं असं लाडू ही ते करायचं, ती पण चावाय आलं पाहिजे ना. विषय म्हणजे काय चावाय आलं पाहिजे.
हा मग काय चावय आली पाहिजे लाडू असं असा धक्का लागून
आता पूनमताई बी तुम्हाला सांगते सात साडेसात वाजता आली, ती कोण झोपली तिथं झोपली ती. तिला बिचार गोष्टी आपण समजून सांगितलं तर शेवटी किती केलं तर भाऊ बहिणीनं नवरा आहे वाईट तर वाटणारच की, कुणाला वाईट नाही वाटणार, प्रत्येकाला वाईट वाटतच असतं.
वाटलं तर काय
आणि असं नाही, आणि कसं होतं माहिती आहे का, असतात काही गोष्टी होत राहतात लाईफमध्ये. पण आता पूनमताईचं काय म्हणणं आहे की पूनमताईचं असं म्हणणं आहे की म्हणजे ती सगळ्यांसाठी करतात, नाही असं नाही, खरंच करतात दाजी सगळ्यांसाठी करतात. आणि आज म्हणजे ती एकटंच आहे तिथं दवाखान्यात. तर आता एकटं असल्यानंतर भाऊ बहिणी संध्याकाळचा टाईम आहे असं वाटतं थोडंसं एकटं एकटं हे ती पण
झालं, थांबायचं होतं तुम्ही आता
हा तो तुमच्या दाजीला थांबा म्हणलं होतं, राजू पण थांबत होता. पण त्यात विषय असं की आता पिंकीला पण तुम्हाला सांगते दिवस गेलेला आहे तर सातवा महिना आहे.
सोडा येतो
आणि आम्ही तिथनं साधारणपणे साडेनऊ वाजता निघालो आणि मग सगळं बाय माणसं मग आम्ही दोघी आता मस्त मला कुठे चालवायला येते नाही असं पण स्कूटी चालवायला येते मला, पण रात्रीचा प्रवास कसा करणार आपण. आता येताना सेकाना एवढं सुनसान, आता हे जे इकडे यायचं म्हणलं का ना सगळं असं जंगल झाडीच आहे, जंगल झाडे आहे आपलं लावलं स्वामी समर्थांचं तुम्हाला सांगते जप लावलं, तिने बी लावलं आणि मी बी लावलं आणि डोळं झाकून आल्या म्हणे आलो, चिटपाखरू नाही रस्त्यानं, सुनसान रोड सगळा.
नाही जंगल झाड सगळे वाहन कायच नाही, कुत्रे
तरी पण तुम्हाला सांगते एक दोन असं चकारल्यासारखं झालंच. मांजर आलं पुढं आणि मांजर झालं की तुम्हाला लय बारकं पिलू होतं, एवढं पिलू मांजराचं होतं का.
वाचवलं त्याला वाचवलं की
ह्यांना तुमच्या दाजीनं त्याला वाचवलं बरं का. आणि ते मांजर झालं की पिंकीला आणि ह्यांना बी तुम्हाला सांगते कुत्रं मध्येच आडवं उभं राहिलं होतं, पण त्यांना काय भुकलं ही काय नाही. आणि आमची गाडी आली की तुम्हाला सांगते भुकायच लागलं कुत्रं.
दुखायला लागलं.
आता म्हणलं की ह्यांना नाही बायामध्ये आडवं यावं कुत्र्याला भुकत.
ती हा तिथं मांजर आहे नदी.
होय ना,
हा, तिथं बारकाले पिल्ल येत मांजर.
हम्म. पिलं पिलं काल
हा
एक तिथं गाडीच
होय ना.
गेलं का?
शिवन्यानं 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 अपूर्व आहे का नाही आपलं काय ते शिवन्या आणि मायरू लय दिवसात न भेटल्या ते तर मायरूला लय खेळायला लागतं. भाऊ बहिणी चाललंय तिचं खेळायचं बघा
ती पिल्लू आहे ना, अं, काळ्या पांढऱ्या कलरच होत.
कसे वळते आहे का. होय ना.
हा.
आता काय माझ्या भावा बहिणींचं काय म्हणणं आहे तुम्हाला सांगते, त्यांचं असं म्हणणं आहे की हे कधी प्रवास बाहेर करायचे म्हणल्यानंतर ना हेल्मेट घालत नाही ते काय नाही ते. तर हेल्मेट काय आपल्याला भेटलेलं नाही भाऊ, आपली कशी सेकंड गाडी आहे का नाही, सेकंड गाडी आहे ना.
हो, कुठे
आपण प्रवास करायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो आपला साईट साईट धरूनच प्रवास करत असतो, जास्त काय आपण गर्दीमध्ये नसतोच. गर्दीमध्ये असलं तर आपल्या ह्याच्यामध्ये राहतो ना. असे कितीतरी कितीतरी लोक आहेत की किती हेल्मेट ए का वाटते तिला हेल्मेट घालत नाही ती. पण विषय काय माहिती आहे का, जे होणाऱ्या गोष्टी असतात ते होतातच हो.
मला फक्त
आता काय आमची भाऊ बहीण आहे ते खरंच मनापासून आहेत का नाही, चांगला आशीर्वाद देते ती, चांगलं बोलते ती, चांगली प्रार्थना करते ती की लवकर बरं हो म्हणून. आणि काय काय आहेत ना ती काय म्हणतात माहिती आहे का, आपल्या कर्माची फळं आणि आपल्या कर्माची फळं. आणि तुम्ही डॉलरसाठी व्हिडिओ बनवताय आणि ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवताय. आता भाऊ बहिणी जे आपलं काम आहे, जे आपलं काम आहे आणि तुम्हाला सांगते जे आमचं कंटिन्यू जे डेली ब्लॉग आहे हे तर आमचं येतच राहणार ना.
हो.
चला बाबा कुठंतरी साधन आहे चार पैशाचं आणि कुठंतरी ह्याच्यातून होऊ शकतं. गरीब माणसाचं कसं असतं, पण त्यात असते ती काही लोक त्रास देणारे पण असते ती, पण असू द्या त्यांना. आता मागाच्या माझ्या व्हिडिओला काय होतं की योगिता तू जास्त बोलू नकोच, कारण की ज्यावेळेस आम्ही तुझा व्हिडिओ बघतो, पब्लिक व्हिडिओ बघतो, त्यावेळेसच तुम्हाला डॉलर भेटतात. तर आम्ही कुठं नाही म्हणतो की मी तर नाही म्हणत नाही की तुम्ही <coughs> व्हिडिओ बघत नाही म्हणून डॉलर भेटत नाही. तर तुम्ही बघता, तुम्ही बी सपोर्ट करत असता भाऊ बहिणींनो. पण जी भाऊ बहीण चांगले आहेत का नाही त्यांनाच राग येतो, आणि ज्यांना माझा हेतू काय असं सगळ्यांनाच बोलायचा नसतो. <coughs> असं ते काय काय त्रास देणारे बोलणारे, म्हणजे जर माणूस टेन्शनमध्ये असेल किंवा असं वाईट जर काही परिस्थिती असेल ना, त्यात विनाकारण त्रास देणारे सुद्धा कसं काय भाऊ बहीण.
आणि त्यांना असे आहे का नाही बोलायला म्हणजे अशी मज्जा वाटते. म्हणजे दुसऱ्यावर कसं दुसऱ्याची मजा घ्यायची, दुसऱ्यावरती बोलायचं, दुसऱ्यावरती हसायचं आणि म्हणायचं की कर्माची कुणाचं कर्म कधीच कुणी बघितलं नसतं. आज तुम्हाला सांगते दाजींचं चांगलं कर्म होतं कुठंतरी, म्हणून दाजींच्या कानावरनं वेळ गेली माहिती आहे का. आणि भोलेनाथाची कृपा, स्वामी चर स्वामी समर्थांची कृपा, ते म्हणत ना म्हणत नाही ते देव तारी त्याला म्हणजे देव देवाने तारला, देवाचा जर हात असला ना तर कोणाच वाईट करू शकत नाही किंवा कितीही वाईट परिस्थिती आली ना तरी देवाला सा देवाची साथ असते त्या माणसाला. त्यामुळे आता बघा माणसाची काही तोंडही तुम्हाला सांगते देवाने फुकट दिलेले आहे, त्यामुळं कुणी काही पण बोलणार, कुणी चांगलं बोलणार, कुणी वाईट बोलणार. आणि आपण जर आता सोशल मीडियावर आहे, आपण आपल्याला जर कोणी वाईट बोलत असेल आणि आपण जर त्यांना बोलायचा प्रयत्न केला तर लगेच मग आपण चुकीचं ठरणार, मग आपण वाईट ठरणार, मग लगेच आपल्याला काय म्हणणार की तुम्हाला लय ॲटिट्यूड आलाय, तुम्हाला लय हीच आलंय, तुम्हाला लय तीच आलंय, मग असे आपल्याला बोलून जाते ते. पण ज्यावेळेस आपल्याला वाईट ही बोलत असेल त्यावेळेस मग कुणीच बोलत नाही, असा विषय आहे. बरं असं काय त्याला भाऊ बहिणी चालले आता सगळ्याचं पोचलो. तुमचं दाजी झोपल्या ते पूनम ताई पण इकडे झोपले, तिला सांगितलं चार गोष्टी समजून पुरी पण आता ते बघितलं बघितलं जरा हे वाटतंयच की आता लेकरं आहे ते शेवटी किती केलं तर आई बाप नाही दिसल्यानंतर ना लेकरांचा जीव पण पाखरावानी होतो कावऱ्या बावऱ्या. आणि आपल्या आई बापाला जरी लेकरं नाही दिसले दिसले तरी पण त्यांचा जीव होतो कावऱ्या बावऱ्या. होय तुमच्या दाजी झोपलं का काय?
दुपारी आता कटाळा यायला बाबा.
हा
कटाळा लागले गाडी चालवायची पाऊस आला.
त्यात पाव पाऊस असला म्हणजे पाऊस नसला ना म्हणजे काय वाटत नाही, पण त्यात पाऊस आणि मग असं पावसामध्ये काय होतं रस्त्यानं तुम्हाला सांगते चाक घसर कुठं काय होईल असं गाड्यांचं काहीतरी कारनामा होऊन बसतात. त्यामुळं आपलं स्वतःच हे होऊन आलेलं कधी पण चांगलं आहे का नाही,
हम्म.
स्वतःच स्वतःच काळजी करून आलेलं कधी पण चांगलं. माहेरचा शिवण्याचं चाललंय बघा तिकडं अभ्यास चाललाय त्यांचा.
नाही, दुसरा घेतलाय.
अभ्यास करते काय? बर बर बर.
तिसरा घेतलाय. माझा एक.